नमस्कार मित्रो हो मित्रो, रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सिल्क समग्र दोन योजना आता राज्यामध्ये राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मित्रो, यामुळे रेशीम उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. तर मित्रो, या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या संदर्भात थोडक्यात अशी माहिती. रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र दोन योजना राबविणार, रेशीम शेतकऱ्यांना मोठा लाभ. राज्यातील रेशीम शेतीला चालना मिळून राज्यातील शेतकऱ्यांचा विकास होण्यासाठी केंद्र पुरस्कृत सिल्क समग्र दोन ही योजना दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीत राज्यात राबवण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सध्या रेशीम उद्योग राज्यातील शेतकऱ्यांना वरदान ठरत आहे. त्यामुळे या उद्योगाचा विकास करण्यासाठी महारेशीम अभियान राबवून तुती लागवड करणाऱ्या व टसर रेशीम उद्योग करू इच्छिणाऱ्या नवीन लाभार्थ्यांसाठी व्यापक प्रमाणावर मोहीम ही राबवण्यात आली आहे. तुती व टसर रेशीम कोशावर राज्यातच प्रक्रिया होणे आवश्यक आहे. राज्यात येवला, पैठण, नागपूर, छत्रपती संभाजीनगर इत्यादी ठिकाणी पारंपरिक पद्धतीने कारागिरांमार्फत हातमागावर वर्षानुवर्षे पैठणी विणकाम सुरू आहे. त्याचप्रमाणे नागपूर, भंडारा, आंधळगाव या ठिकाणी टसर साड्या व कापड निर्मितीचे काम सुरू आहे. सिल्क समग्र दोन या योजनेसाठी जिल्हा व प्रादेशिक स्तरावर समिती स्थापन करण्यात येऊन लाभार्थी नियुक्ती करण्यात येईल. तर मित्रो, अशा प्रकारे रेशीम उत्पादक शेतकऱ्यांना लाभ व्हावा, फायदा व्हावा यासाठी सिल्क समग्र दोन योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रो, आता या संदर्भात सविस्तररित्या शासन निर्णय निर्गमित केला जाईल. या संदर्भात मित्रो, जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात जे काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.